बघा, 10वा प्रश्न आपण अजून एकदा परत एकदा रिपीट करूया. सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 4, 10वा प्रश्न. ताड बसा. द म्हणा sub direction north east falls between. आता सब डायरेक्शन म्हणजे उपदिशा म्हणा. बिटवीन म्हणजे मध्ये, दोघांच्या मध्ये. मग सांगा मला आता, नॉर्थ ईस्ट जी दिशा आहे ती कोणाकोणाच्या मध्ये येते? साऊथ अँड नॉर्थ. पर्याय बघा, साऊथ अँड नॉर्थ बरोबर आहे का चूक आहे? चूक. South and east, south and east. बघा, साऊथ अँड ईस्ट दोघांच्या मध्ये, साऊथ अँड ईस्ट बरोबर कसं नाही म्हणता रे? सांग की उत्तर बरोबर आहे का चूक आहे? कसं नॉर्थ ईस्ट म्हणले, नॉर्थ ईस्ट ही जी दिशा आहे ना, नॉर्थ ईस्ट म्हणजे नॉर्थ आणि ईस्ट म्हणजे ईशान्य दिशा विचारली आपल्याला. आणि कुठं सांगितली त्यांनी? साऊथ अँड ईस्ट म्हणजे तिथं आग्नेय दिशा आहे. साऊथ ईस्ट म्हणजे कुठली दिशा? म्हणजे येत नाही, पर्याय चुकीचा आहे. तिसरा पर्याय बघा, नॉर्थ अँड ईस्ट बरोबर आहे का चूक आहे? बरोबर आहे. नॉर्थ ईस्ट जी दिशा आहे ती त्याच्या नावातच उत्तर आहे. नॉर्थ आणि ईस्टच आलं पाहिजे उत्तरात. किती सोपं आहे बघा. नॉर्थ ईस्ट ही जी दिशा आहे ना, त्याच्या उत्तरात नॉर्थ पण येतं आणि त्याच्या उत्तरात ईस्ट पण येतं. म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. 11वा प्रश्न बघा. The following number can be read as, आणि पुढं दिले तुम्हाला संख्या. एकावर किती शून्य दिले बाळांनो मोजा. 1 2 3 4 5. म्हणजेच ती संख्या काय आहे? संख्या मराठीत वाचा आधी. संख्या किती झाली? 1 लाख. आणि तुम्हाला इंग्लिशमध्ये सांगायचं आहे आता. मग पर्याय बघा, 10 लाख, 1 लाख, लाख म्हणण्यापेक्षा लॅक म्हणा, 1 लॅक, 1 क्रोर, 100. बरोबर. जर तुम्ही शून्यमध्ये मोजायला गडबड केली, एखादा शून्य आगाव वाचला तर तिथं 10 लॅक येते. आणि एखादा शून्य जर कमी वाचला, एकावर जर 4 शून्य दिले तर तिथे किती येत आहे? 10,000 येते. त्याच्यामुळं शून्य करेक्ट वाचायचे किती आहेत. मराठीत त्याचं ट्रान्सलेशन करून बघा कन्फर्म करण्यासाठी. किती आली मराठीत संख्या? 1 लाख. मग इंग्लिशमध्ये काय म्हणायचं त्याला? 1 लाख. त्याचा आहे पर्याय क्रमांक 2 बरोबर हे उत्तर. सोपं आहे का अवघड आहे?
पण आपल्याला वाचायला आलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 12वा बघा आता सगळ्यांनी. 12वा बघा प्रश्न. Find the odd man out म्हणजे काय रे? फाइंड म्हणजे शोधा. FIND find. म्हणा सगळ्यांनी, FIND find. Find म्हणजे शोधणे. ऑड मॅन आउट म्हणजे काय? वेगळा निवडा किंवा चुकीचा निवडा. मगाशी शिकवले मी, ऑड मॅन म्हणजे वेगळा पर्याय निवडायचा किंवा चुकीचा पर्याय निवडायचा. मग पर्याय बघा, SEPTEMBER. वाचा. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर. सांगा आता वेगळा पर्याय. का बरं?
त्यात यम आले.
यम आले, <laughs> बरोबर आहे. सप्टेंबरचं स्पेलिंग बघा. सप्टेंबरचं स्पेलिंग सांगा. स्पेलिंग करेक्ट आहे का चुकीचं आहे? ऑक्टोबरचं स्पेलिंग सांगा. ऑक्टोंबर नसतं, यम तिथं. म्हणजे आपल्याला पहिलीपासून जे आपण शिकलो वारांची नावं, आठवड्याच्या वारांची, संडे मंडेचे स्पेलिंग, जानेवारी फेब्रुवारीचे स्पेलिंग, ते सुद्धा पाठ असणं गरजेचं आहे. त्याच्यावर प्रश्न विचारलेत आपल्याला इंग्रजीच्या प्रश्नपत्रिकेत, बरोबर का? म्हणून दररोज काय करायचं? जानेवारी ते डिसेंबरचे स्पेलिंग दररोज येते का नाही घरी जाऊन रिव्हिजन करायचं. आपले पाठ आहेत का नाही स्पेलिंग. ऑक्टोबरचं जर तुम्हाला स्पेलिंग माहीत असेल तरच तुम्हाला कळेल की बाबा हा पर्याय चुकीचा आहे म्हणून, कारण ऑक्टोबरच्या स्पेलिंगमध्ये यम नसतं. नोव्हेंबरचं स्पेलिंग बघा, बरोबर आहे का? हां, सांगा, बरोबर आहे का? बरोबर. डिसेंबरचं स्पेलिंग सांगा. बरोबर. म्हणजे पहिला, तिसरा, चौथा पर्याय बरोबर आहे. दुसऱ्या पर्यायामध्ये का चुकीचं आहे मग बाळांनो? ऑडमॅन आउट ते का आहे? नंदिनी, सांग. जोरात सांग, मला ऐकू येत नाही.
ऑक्टोबरच्या स्पेलिंग मध्ये एम नसतं.
बरोबर आहे, म्हणून तो ऑडमॅन आउट आहे. प्रश्न 13वा, क्वेश्चन नंबर 13 बघा. The villagers threw the turtle in the river. आता टर्टल म्हणजे काय हे माहीत पाहिजे तुम्हाला आधी. TURTLE, threw, THREW, threw म्हणजे काय रे? फेकणे, फेकले. थ्र्यू, थ्रो. थ्रो म्हणजे फेकणे. बॉल म्हणतो ना आपण, ए थ्रो कर, थ्रो कर. थ्रो म्हणजे फेकणे. त्याचं भूतकाळी रूप काय आहे? फेकला, थ्र्यू. मग villagers, VILLAGERS, villagers म्हणा. म्हणजे काय? विलेजर्स म्हणजे खेडेगावातील माणसे म्हणा.
मग त्यांनी काय केलं? थ्रू, फेकले. The turtle. Turtle म्हणजे काय रे? किती जणांना माहित होते? कासवाला फेकले. कुठं? In the river. RIVER म्हणा. रिव्हर म्हणजे नदी. मग हे वाक्य दिले आणि खाली प्रश्न बघा. Which punctuation mark. किती जणांना उच्चार करायला येतोय त्या शब्दाचा? करा बरं. हां, पंक्च्युएशन मार्क म्हणजे काय ग नंदिनी? मगाशी शिकवले की. जोरात सांगावं जरा उत्तर देताना, लाजू नये, मोठ्याने सांगावं. मॅडम किती मोठ्याने बोलतात तुम्हाला कळावं म्हणून. मी तुझ्यासारखं बोलू का हळूहळू? हां, सांग राजकन्या. विरामचिन्ह. Which punctuation mark can be put? Put म्हणजे येतं किंवा ठेवणे, त्या ठिकाणी ठेवणे किंवा येतं. In this sentence, SEN म्हणा, TEN CE, sentence. सांगा मग आता उत्तर. The villagers threw the turtle in the river. पर्याय, पर्याय वाचा जोरात. सांगा मग ह्या वाक्यात कुठलं येईल? फुल स्टॉप येणार, कारण गावकऱ्यांनी कासवाला नदीत फेकले. वाक्य सरळ आहे ना? सरळ वाक्य जेव्हा असतं तेव्हा तिथं फुल स्टॉप येतो. जिथं उद्गार असतात, ओ नो, जिथं असं आपल्या भावना व्यक्त करायच्या असतात तिथं एक्सक्लेमेशन मार्क येतं. जिथं दोन वाक्य जोडलेली असतात, I am ill, I am not going to school, मी आजारी आहे त्याच्यामुळे मी शाळेला जाणार नाही. दोन वाक्य जोडण्यासाठी comma, COMMA, comma. Comma कधी येतो? वाक्य जोडण्यासाठी. उद्गार चिन्ह, एक्सक्लेमेशन मार्क कधी येतं? राग, आनंद, दुःख ह्या भावना व्यक्त करण्यासाठी. फुल स्टॉप कधी येतो? सरळ साधं वाक्य असेल, मी गावाला जाणार आहे, मी आता अभ्यास करत आहे, सरळ साधी जी वाक्य आहेत तिथं फुल स्टॉप येतो, हे लक्षात ठेवायचं. आणि क्वेश्चन मार्क तर सोपं आहे. कधी येतो क्वेश्चन मार्क? प्रश्न विचारताना. What is your name? What is your school name? जिथं प्रश्न विचारला जातो तिथं क्वेश्चन मार्क येतं. काय येतं? म्हणजेच वरच्या वाक्यामध्ये फुल स्टॉप येणार, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर. आता खाली बघा, Instruction for question number 14 and 16. 14 ते 16 प्रश्नांसाठी ह्या चौकोनात तुम्हाला एक जाहिरात दिली आहे. बघा, म्हणा माझ्या पाठीमागं, रीड. बोट ठेवा, रीड कुठे आहे? Read the following advertisement and answer the questions.
म्हणजे काय रे? एक जाहिरात दिलेली आहे चौकोनात. ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे जाहिरात. स्कॉलरशिपच्या ह्याच्यात बघितलं ना आपण मराठीतल्या जाहिराती, तसं इंग्रजीत सुद्धा तुम्हाला आहे ॲडव्हर्टाइजमेंट. मग ती वाचा, माझ्या मागं म्हणा. Knowledge is power. Ganesh Classes, semi English and Marathi medium for 10th class, 80 to 90 marks, 30 students, 70 to 80 marks, 25 students. Contact Ganesh Classes, New Asra Colony, Solapur. अशी जाहिरात तुम्हाला वाचायला आली पाहिजे, मगच तुम्हाला कळेल नेमकं काय आहे त्याच्यात. वाचणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं घरी काय अभ्यास करायचा प्रणव? इंग्रजीच्या प्रश्नपत्रिका ज्या घरी दिल्या त्या सारख्या सारख्या वाचायच्या. जे शब्द येत नाहीत ते पाठ करायचे, त्याचा उच्चार करायला शिकायचं, त्याचा अर्थ समजून घ्यायचा, बाबा ह्या प्रश्नात नेमकं काय विचारलंय, तर तुम्ही पास होण्याची शक्यता आहे. जर तुम्ही शब्द पाठांतर केलं नाही, समजून घेतलं नाही, तुम्ही पास होऊ शकत नाही. समजलं? आता 14वा क्वेश्चन बघा ह्या जाहिरातीवरचा. The name of the class is म्हणा. म्हणजे ह्या क्लासचं नाव काय दिले आणि पर्याय दिलेत. Ganesh English School, Ganesh Classes, Knowledge is Power, English and Marathi medium classes. काय नाव आहे रे क्लासचं? स्पष्ट मोठ्या अक्षरात दिले बघा. सगळे अल्फा म्हणजे पहिल्या लिपीतले शब्द आहेत बघा, मोठ्या लिपीतले आहेत का नाही कॅपिटल लेटर्समध्ये? गणेश क्लासेस, म्हणून पर्याय क्रमांक 2 बरोबर आहे. 15वा प्रश्न बघा सगळ्यांनी आता. How many students म्हणा माझ्या मागं, have scored between 70 to 80 marks. काय अर्थ झालाय प्रश्नाचा, कोण सांगतंय? म्हणजे काय? आता अर्थ पण कळला पाहिजे. हा कतले सांग.
70 आणि 80 मार्कामध्ये कोणती कोणती मुले?
नाही, किती? How, how म्हणजे किती? How many म्हणले ना, प्रश्न सुरुवातीला आहे. How many, किती? किती मुले 70 ते 80च्या मार्कांमध्ये स्कोअर केले? स्कोअर्ड म्हणजे मिळवणे, मार्क मिळवणे. मग सांगा 70 ते 80 मधले किती मुले आहेत? 25, 30, 35, 40. तिथं स्पष्ट दिले बघा, 70 ते 80च्या मध्ये 25 स्टुडंट्स आहे. स्टुडंट्स म्हणजे काय रे?
विद्यार्थी, बरोबर आहे. 16वा प्रश्न बघा. Solve the following riddle. Riddle म्हणजे RIDDLE. म्हणा जोरात. रिडल म्हणजे कोडे. SOLVE, solve. Solve म्हणजे सोडवा. मग वाचा ते riddle. It is in January म्हणा, February, but not in March. It is there in June too. What is it? त्याचा अर्थ बघा, कोडं दिले तुम्हाला की तो जानेवारी फेब्रुवारीत आहे, बट not in March, पण मार्च महिन्यात येत नाही आणि तो जूनमध्ये सुद्धा येतो. It is there in June. जूनमध्ये सुद्धा तो आहे. कोण आहे मग? लेटर आर आहे का बघा. आर लेटर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये आहे का? पण तिथं काय म्हणले? Not in March. मार्चमध्ये तो लेटर येत नाही, म्हणजे आर घेऊन फायदा नाही. एन आहे का बघा. जानेवारीमध्ये एन आहे, फेब्रुवारीमध्ये एन आहे का रे? नाही, म्हणजे लेटर एन पण येत नाही. लेटर you बघा, जानेवारी फेब्रुवारीत असायला पाहिजे आणि जूनमध्ये पण असायला पाहिजे, फक्त मार्चमध्ये नसायला पाहिजे. लेटर म्हणजे अक्षर. लेटर you सांगा, आहे का? जानेवारीत फेब्रुवारीत आहे का? जूनमध्ये आहे का? मग कशात नाही आहे यू अक्षर? म्हणून पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे.